नाटक करू नको, काय तुला सांगायला लागली मी.
तू नाटक करू नको.
तू नाटक करू नको सांगायला लागली.
माझ्या बायकोला.
कळलं ना? तुझ्या बायकोला तुला बी तुला बी हे करते.
अरे अरे
हं? मला हे करते का बायका?
अरे माझ्या बायकोला,
अगं
हा का ग?
माझ्या माझ्या बायकोला
हा का ग?
काय काय बघा मला.
गाण्या पाहिजे होता.
मला बोलते का तुला बी?
अरे रावले सोडे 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 सोडे.
हा काय सोड रे?
ये.
हा
अ वहिनी,
आता ग, आता
आता
आता ग,
ये,
काय
आता ग.
अ वहिनी,
आता ये, आता ये.
अरे धर ना कोणाला तरी तुला. अरे चाव चाव चाव, कुत्री म्हणे, चाव चाव.
वहिनी, अरे धर की रावल्या,
अरे धर ना.
नाटक करू नको, कळलं ना?
तुझी बायको मी कशी धरू?
तीच म्हणलं.
अरे ती बी खरं आहे.
हं, काय थांब काय?
थांब थांब थांब,
हा?
ए, धरा धरा बाया.
चाव नको, थांब.
तू थांब.
तुला ना
अरे सोडा.
ये ना, ये ना,
अरे धरे की कुणाची का बायको असताना तरी.
वहिनी,
अरे कुठं?
ये ना.
हा
अरे आता का मला हानती का काय?
तुम्ही सोडा मला, तुम्ही सोडा मला.
नाटक करते हो का? मगापासून बघायला लागले.
भांडणं कशाला करता वहिनी?
आवर आवर.
भाऊजी, तुम्ही मला सोडा मग.
राहिलं
अरे भाऊजीच्या अंगावर कुठं
अयो, काय खरं नाही.
माझ्या
ए,
काय
वहिनी इकडे, होय वहिनी इकडे, तुम्हाला
भाऊजीच्या अंगावर कुठं चालले तू?
नाटकच करायला लागली.
लागेल नाजूक, नाजूक अंगाला
थांब थांब थांब.
हे ना लय
लागेल तुम्हाला.
मगापासून बघायला लागले उग.
इथं नांगर घाला इकडं.
अहो, काय भांडणं करता साड्या पिटूस?
माझ्या शेतात ट्रॅक्टर घातलं ते घातलं आणि अजून नाटक.
ठेव बायको साडी पिटली.
अरे तुझ्या शेतात कुणी ट्रॅक्टर घातला?
कुणाच्या? तुझ्या शेतात ट्रॅक्टर घातला आम्ही
अरे
अहो नका वहिनी.
आम्ही घातला, आम्ही घातला तुझ्या शेतात. थांबा तुम्ही, मला
अरे पण
अरे तू थांब की की बायको तिकडे पलीकड.
मला बोलू द्या. आम्ही घातला.
अरे आवरत असते.
अहो भाऊजी, मी काय म्हणते, एक बांध कुठे आहे?
अहो वहिनी, अहो वहिनी, तुमच्या पाया पडतो.
हा बांध इथं.
माझ्या बायकोचं मला आवरत असते तर कशाला इतकं झालं असतं?
हा तुम्ही बाजूला व्हा.
पाया पडतो. अहो हो की वहिनी बाजू.
कुठं माझ्या पायावर पाय द्यायला लागली.
इकडं बघा भाऊजी, हे
अहो वहिनी ऐका,
थांब हा.
बांध कुठे आहे? बांध कुठे आहे?
बांध हिथं
हे काय इथं बांध आहे?
हा इकडे
हिथं बांध,
ए थांब थांब
कुठे आहे बांध?
बांध हिथं,
थांब,
अय
हा इकडं बांध.
शांती लागत,
बांध हिथं, बांध हिथं,
कुठे आहे भाऊजी बांध?
शांती.
हा मला सांग.
अ, तुम्ही इथे या बरं समोर. तुम्हाला काय दिसायला बिसायला गेले होय भाऊजी?
नाही, इकडं या भाऊजी तुम्ही.
हा तुम्हाला दिसायला गेले काय?
अरे हिथं बांध वहिनी, तिथं बांध,
इथं इथं आहे इथं आहे?
हा इथं.
तिथं हिथं.
इथं इथं हा.
इकडं बघा भाऊजी, ती लाईन बघा, लाईन बघा.
आव हिथं बांध, दोघीचा बांध हिथं.
हा.
नीट नीट जरा नीट नीट
तुम्ही
बांधच हिथं मधी
नीट.
बाजूला व्हा.
तिकडं
तुम्हाला काय
अरे
तिकडं हा तिकडं व्हायचं
बोलायचं?
बांध येत आहे ना.
तिकडं, कळलं ना?
बांध हिथं.
आता मला बोल.
हिशोबात बोलली तर काय झालं असतं?
हिशेब तुला हिशेबात बोलायचंय.
हा ब- हा तू काय बघा आता, तो कशाला हिशोबात बोलतो?
दलिंदर मानायच्या ना हिशेबात बोलायचंय.
तुला तोरा सारखा वरच आहे, कोंबड्याच्या तोऱ्यावानी फाड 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 फाड.
हा तुझा तोरा तुला काय करायचंय पण तीच म्हणलं फाड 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 फाड.
हम्म. तोंड घेऊन बोलती
हा तोंड घेऊन
जरा, तसलं नीट बोल जरा.
काय नीट बोल रे.
आमच्याकडे बाय येतात. थांब रे.
हा आहेत ना, मी काय करू मग?
तुला बघायची का तू गड्यांना बोलती का?
बाया आहेत तर असं का घेऊन बसणार? मला काय करायचंय? आमच्याकडे बाया आहेत आणि आमच्याकडे बाया आहेत.
नाही नाही, तुला बघायची का? तुला बघायची का? थांब थांब, ऐका ना, थांब ना.
उगाचच बाया आहेत बाया आहेत माझ्या घेऊन का बसणार? मला काय करायचं?
हॅलो,
सतरा वेळा सांगते बाया आहेत आणि बाया आहेत.
कुठे आहे रे?
काय तरी असलं कुठं आहे तर ये म्हणा उरा बसा याच्या.
रानात ये, रानात ये. हा ते काय तीच ते बस बस म्हणती, पण मलाच नको वाटत आहे. तू ये, तुझं बस.
हे दलिंदर माणूस आहे बाया, खरंच हलकट माणूस.
हा ये लवकर. कोण असायचंय?
हम्म कोण असायचंय दिसत नाही.
हम्म. हा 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 जाऊ.
माझ्या शेतामध्ये ट्रॅक्टर घातलं ते घातलं ना, अजून मलाच भांड्यावर चालू आहे अजून.
चांगल्या जिपरीला धरून पिपरीला बांध बघ तिला. ठेव. बघ बघ तुझ्याकडे मी.
हा बघ ना बघ, ना तुझ्या नावाची जाऊन कंप्लीट केली का नाही बघतो आज संध्याकाळच्याला.
हम्म. कोण? अरे मला काय गरज चालले? हम्म.
तुझ्या कसं रिंगणच आहे का नाही बघ आज.
काय आलं दुसरं? काय आलं दुसरं?
हा तेच म्हणलं.
ह्याव कर त्याव कर.
हा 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 ग बस.
हम्म.
पण माणसाने चुकी कबूल करावी ना. हा
काय झालं हो? एवढं काय गाईने बोलवलं मला? मी आले ना तोंडावर पडूस तर लागलं बी.
चहात मुंग्या पेली, चहात मुंग्या पेली.
हा काय झालं आता? काय विषय झालाय?
तू सांग आता आपला बांध तिथं
आपला बांध इथं इथं तिथं नाही इथं
कुठं?
तिथं नाही, तो डोळे गेले असते आमच्या तिथं हा, तुम्ही इकडं वा.
तिथं. तो डोळे गेले असेल तो डोळे माये नाही डोळे गेले, कळलं का?
झपक्यो झपक्यो
हा
म्हणून तुम्ही
झपक्यो तिला झपक्यो.
दिसते का तुला माझी काकरी कुठं आहे ती?
आमच्या
रेट
हा अगे काकरी मी तसं नको बोलू, कळलं ना
तुझी काकरी आम्ही बांधावर घालून त्याला आम्ही काय
रेट रेट
मला? नीट
करावं?
तुला ढकलावा
बोल जरा.
हात लावू नको, हात
तुला ढकलावा.
हात लावू नको, हात लावू नको, हात खाली घे,
लावू नको, तुला सांगते मी.
रेट रेट
कळलं ना?
हा तू नीट राहा. हा
रेट टाक
रेट
काय लाज लावी बाई आहे.
टाक तोंडाव ठोसा, टाक तोंडाव ठोसा.
हा कम ते
लाज तर वाटते का?
अरे
स्वतःला भांडता येईल म्हणून बायकोला आणले.
ट्रॅक्टरवाल्याला बोलवा.
येईल तर भांडायला.
तो गडी पाहिला होता गडी.
आमच्याकडे बाया आहेत, आमच्याकडे बाया आहेत.
कसं आहे माहितीये का तुला, तुझी जिरतच नाही मी आल्याशिवाय. तू गेल्या वेळेस मी माझ्यासोबत तशाच भांडली होती.
नाही ना, तू आहेस ना जिरवायला.
हा त्याच्यामुळेच मी पण आले.
हा तेच म्हणलं ना, हा त्याच्यामुळंच ना.
हा आले म्हणूनच आले.
हा आलीस ना, आलीस ना, मग घे जिरवून
हा हा
नाकात बोट घालीन
मग.
हा काय लाजते
माग सर, बाजूला सर, बोल नाकात बोट घालीन ते बाजूला सर.
अगं काय लाजते म्हणजे काय ग? हा
अगे तुला हात बीत तू तिकडे गे,
तुला ना कळलं ना, नाटकं करू नको काय तुला सांगायला लागली मी.
तू नाटक करू नको.
तू नाटकं करू नको सांगायला लागली.
माझ्या बायकोला अरे अरे
कळलं ना? तुझ्या बायकोला ना मी तुला बी तुला बी हे करते. हं? मला हे करते का बायका?
अरे माझ्या बायकोला,
अगं
हा का ग?
अगं माझ्या बायकोला
हा का ग?
काय काय बघा माणूस.
गाण्या पाहिला होता.
मला बोलते का तुला बी?
अरे रावले सोडे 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 सोडे.
हा काय सोड रे? हा
अ वहिनी,
आता ग आता
आता
आता ग
ये आता
काय
आता ग
अ वहिनी,
आता ये ये आता ये.
अरे धर ना कोणाला तरी तिला. अरे चाव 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 कुत्री म्हणे चाव चाव.
वहिनी, अरे धरकी रावल्या,
अरे धर ना.
ना नाटकं करू नको, कळलं ना?
तुझी बायको मी कशी धरू?
तीच म्हणलं
अरे ती बी खरं.
ए,
थांब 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 थांब,
काय थांब काय? हा
धरा धरा बाया.
चाव नको थांब.
तू थांब.
तुला ना
अरे सोडा.
हिला हिला
अरे धरे की कुणाची का बायको आता ना ती.
वहिनी,
अरे कुठं
हिला
हा
अरे आता का मला हानती का काय?
तुम्ही सोडा मला, तुम्ही सोडा
नाटकं करते का?
भांडणं कशाला करता
थांब, थांब.
मगापासून बघायला लागले.
वहिनी?
आवर आवर.
भाऊजी, तुम्ही मला सोडा मग.
राहिलं
अरे भाऊजीच्या अंगावर कुठं
अयो काय खरं नाही.
माझ्या
ए, भाऊजीच्या
काय
वहिनी इकडे, होय वहिनी इकडे, तुम्हाला लागन नाजूक
अंगावर कुठं चालली तू?
नाटकच करायला लागली
नाजूक अंगाला
थांब थांब थांब.
हिनं लय
लागन तुम्हाला.
मगापासून बघायला लागले उगा.
इथं नांगर घाला इकडं.
अहो, काय भांडणं करता साड्या पिटूस?
माझ्या शेतात ट्रॅक्टर घातलं ते घातलं आणि अजून नाटक
बायको साडी पिटली.
अरे तुझ्या शेतात कुणी ट्रॅक्टर घातला?
कुणाच्या तुझ्या शेतात ट्रॅक्टर घातला
अरे
अहो नका वहिनी.
आम्ही आम्ही घातला आम्ही घातला तुझ्या शेतात. थांबा तुम्ही मला
अरे पण
अरे तू थांब की की बायको तिकडे पलीकड.
मला बोलू द्या. आम्ही घातला.
अरे आवरत असते
अहो भाऊजी मी काय म्हणते, हे बांध कुठे आहे?
अहो वहिनी, अहो वहिनी, तुमच्या पाया पडतो,
हा बांध इथं.
माझ्या बायकोचं मला आवरत असते तर कशाला इतकं झालं असतं?
हा तुम्ही बाजूला व्हा.
पाया. अहो हो की वहिनी बाजू.
कुठं माझ्या पायावर पाय द्यायला लागली.
इकडं बघा भाऊजी, हे
अहो वहिनी ऐका,
थांब हा.
बांध कुठे आहे? बांध कुठे आहे?
बांध हिथं
हा इथे
हे काय इथं बांध आहे?
हिथं बांध,
ए थांब थांब
कुठे आहे बांध?
बांध हिथं,
थांब,
अय
हा इकडं बांध भाऊजी.
शांती लाग,
बांध हिथं, बांध हिथं.
कुठे आहे भाऊजी बांध?
शांत.
हा मला सांग.
अ तुम्ही इथे या बरं समोर. तुम्हाला दिसाना बिसाना गेले बाय भाऊजी?
नाही इकडं या भाऊजी, तुम्हाला
हा तुम्हाला दिसाना गेले
अरे हिथं
कुठे?
काय? इथं इथं आहे
बांध वहिनी, तिथं बांध, तिथं हिथं.
हा इथं.
इथं इथं हा
इकडं बघा भाऊजी, ती लाईन बघा, लाईन बघा.
आव हिथं बांध, दोघीचा बांध हिथं,
हा
नीट नीट जरा नीट नीट
तुम्ही
बांधच हिथं मधी,
नीट तिकडं व्हायचं
बाजूला व्हा. तुम्हाला काय
अरे
तिकडं तिकडं व्हायचं
म्हणलं?
बांध हित आहे ना.
तिकडं, कळलं ना?
बांध हिथं,
आता बांधावर गोल फिरवते तू. बांध कुठे?
काय गोल फिरती का?
कुठे आहे बांध?
तीनदाच माहिती मला गोल फिरते गोल फिरवती.
बांध हित आहे, हित आहे
बांध
हा मग मी तेच म्हणते ना, हिथं
बांध.
बांधच हिथं.
बांध हिना हिनाच आपल्या इथं
हा
बांधाव पेरायचा काय समज आहे तुझे?
हा हे ना आपल्या ह्याच्यात घातली.
काय संबंध आहे?
अरे मला का धड, अरे तू मला का धडकीतो?
हिथं बांध आहे ना, बांध.
कुठे आहे? मी लक्ष द्या मा.
हा, बरं,
मी काय म्हणते,
हा इथं लक्ष द्या, इथं बांधा इथं.
अरे
नीट बोल,
बायानो,
नाही नाटक करायला
कळलं ना? नीट बोल जरा, कळलं ना?
बायानो,
कळलं तुला?
लागली का?
हं?
गप्पा.
तुला तर ना मी काय अगं कुत्रा बित्रा होतं काय जल
अरे ऐका ना ते, अरे धर ना. अरे अरे
साखळी कर, साखळी कर, साखळी कर,
हा
अयो
साखळी कर,
दलिंदरी चावायला लागली कुत्री कुणीकडली.
अरे माझ्या बायकोला मिली.
मी काय म्हणते भाऊजी,
साखळी कर, साखळी कर की रावल्या.
अरे वर होईन ग बस.
हा वहिनी पाया पडतो, गप्पा की कशाला गावाला देखाव न करताय आपल्या बावकीच.
मी काय म्हणते भाऊजी, इकडं बघा.
अरे
आईचा ताप काय हो बाई हत्ती मला
हे आमचं नाही, तुम्ही मला सोडा, तुमच्यामुळे तर होतंय.
खा बा तिचा.
तुम्ही
बाई जरा दलिंद्री काय.
आईला मोकारच फोन केलाय आता ह्यो म्या.
ही काकडी कुठं? आ कोणाला म्हणले?
अहो, बांध हिथं बोलताय काय तुम्ही?
हा आमच्या बांधव पेरले पेरले आमचं रान आम्ही काकरी मारली आणि हिनं काय
माझ्या बांधा थांबून थांबून मलाच बोलती अजून वरडून. नाही, नाही, करलीस ती?
अरे ते
म्हणते ग? हा?
होय
काय
धर ना
होय राहा बाई,
म्हणते
धर ना.
पंच आलाय जरा, पंच आलाय समजून
तुला बोलायला कळणार.
हिला?
घ्यावा तुम्ही. पंच आलाय इथं. अरे तुला बी अक्कल नाही, बायांची भांडणं लावून देतो.
अगो बाया बाया पंच.
लाजना लाजा सज मजाला आणि तेल लाव भाज्याला. हा
हा?
अरे ही डायरेक्टच कोशिश करते पहिलवान,
तू
हा अशीच
कोशिश करते.
तुझी बायको तुझी बायको अशी लावतो तिच्या अंगावर
माझ्याकडे पहिलवान आहे मग
हा?
माझ्याकडे पण तो
मी काय सोपा आहे काय?
बघितलं ना किती पहिल्या होती.
बायांची.
भाऊजी भांडण मिटवाय आले का लावाय आले?
बघायची का? सोडू का सोडू का माझा वाघ दोन मिनिटं वागळा?
अहो वहिनी सोडू नको वाघ. मी तुला काय म्हणतोय, बायांची भांडणं.
नाही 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 सोडू का माझा वाघ दोन मिनिटं मोकळा?
अरे राहुल तुझा हान कर, लाव
काय काय
मा
बरं तिच्या अंगाला, लाव ना तिच्या अंगाला.
काय म्हणतोस रे? काय म्हणतोस रे?
ओय, वहिनी, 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 वहिनी.
अरे ए, ए,
अरे, अरे वहिनी का पाना भांडणं करू नका.
अगं मी म्हणते
आ, तुमच्या आई.
अरे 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 माझ्या बायकोला ए.
तुम्ही सोडा मला, नाहीतर लय हाणीन मी तिला.
अरे मागं.
मला धरा, मला दाबून धरा.
अरे तुला धरलंय ना, अरे धरलंय ना,
काय धरा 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 करते, काय म्हणतोय?
काय अक्कल वहिनी,
धरलंय ना,
तुम्ही का म्हणून मध्ये
आहो माग सारखा वहिनी.
धरलंय ना.
तुम्ही मध्ये मध्ये तुमचे काय गर्लफ्रेंड आहे काय ती मध्ये मध्ये
गर्लफ्रेंड
कुत्रा बित्र होता काय की?
करायला लागले?
नाही माझी. बांधावा
हा मग तुम्ही सोडा मला, तुम्ही सोडा.
कुत्रा नुसती भुकायच लागली, भुकायच लागली.
थांबा दोन मिनिट.
कशाला रावलेला का तुला अक्कल नाही?
तू बी नाही तेच गोष्टी पुढे फेकतो.
काय म्हणते? हा तिला पसरते मी माझ्या रानात काकरी, माझ्या रानात माझ्या
मग अक्कल नाही तुला, कशाला भांडण लावून देतो बायांची? तुम्हाला काय वहिनी भांडण
माया रानात हे.
अशी बोलते ग.
अगं हो तिकडे हे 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 करून यास लागली तीनदा जवळ
हा?
अयो अरे अरे
फिरवी ती
लय अवघड आहे बुवा. काय बायको अंगाला जटती तुझ्या आणि काय तुझं चाललंय.
अयो अयो अरे
लय दलिंदरपणा आहे बरं का.
उठा उठा.
अयो
बायकोला काय गोडीचं इंजेक्शन देऊन आणलं काय नाही?
वाटायला तसंच.
कायचा हे गप्पायला का गप्पा गप्पा.
इंजेक्शन देऊन आणलं का काय? का तू काय धंदा आहे तुझा?
गप्प बसाव.
काय वहिनी भांडणं लावल्या तुम्ही राव?
आले डोकं दुखायला.
मी कशाला भांडण लावू? माझी काय गरज पडली भांडण लावायची?
एक काम कर, तू घरी जा मला आधी
तुमचा बांध कुठे सांगा बरं नेमका.
बांध दिसा ना तुम्हाला, ही दिसा नाही?
जेवाय कर, नाही तर माझ्या हातपाय
त्यो बांध या.
हा
मग तुम्ही काय त्या वावरात जाऊन भांडणं खेळता?
थरथर कापा लागले. पळ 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 लवकर.
कुठं होते त्या वावरात गेले मी?
मला व
तेच लोक माझ्या वावरात आहेत.
नाही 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 तू तू नको तू नको तू लय
मला सोडा नाही तर
तू नको तू नको.
लय बेकार काट्या कुराडे लावशील तू.
या माणसाला अक्कल नसावा होय.
तुम्ही हा तुम्ही सोडा.
हा पटकुनी जेवाय कर.
काय पूजा वहिनी तुम्ही?
अयो
अरे तुला अक्कल नसावा का? इकडे तू तुझा बांध कुठे सांग मला.
अरे बांध चित आहे, तू सांग ना बांध कुठं.
थांब ना एक मिनिट थांब. तू
आता तू ती गेली ना, आता तू लागला काय माया माग?
माग नाही लागलो तुझ्या बांध हित मधी. अरे तुझं काय कारण आहे काकरे का?
तिला वाटलं काय माझ्याकडे पैलवान नाही काय?
अरे अरे पण तुझा बांध हित वहिनी.
हा, हा, हा. अहो भाऊजी थांबा, तोंड वर करून बोलायच लागले तीनदाच.
वहिनी मी काय म्हणतो ऐक एक मिनिट. तुम्ही सगळं माझं ऐकून घ्या. पाया पडतो तुमच्या पाया पडतो वहिनी, समजून घ्या.
माझ्याकडे हे नाही का बसले आता गप मग सांगा त्यांना समजून व्यवस्थित.
दादा नाही तुम्ही काय आला भांडणं करता? हा हिथं बांध आहे तुमच्या दोघाचा.
हा हा
हा तुम्ही मोजून घ्या ना नीट नाटक राव. ही जेवारी फिरते तुझ्या संत्र्यात.
अरे तुला सांगतो, आम्ही काय आता किती वाजले? साडेबारा.
हा
ही रातच्या साडेबारा वाजता काकऱ्या घाली त्यात.
बारा वाजता घालूच नाही
हा तू
हा
तुम्ही.
आलतास ना बघायला, आलतास ना बघायला मी काय करते काय नाही ती.
पण
सकाळच्या पारे डोळं चोळलं तर काकरे आमच्या बांधावर.
नाही काय काय यांच्या बांधावर
अरे राहुल तुम्ही मी
जाऊ बारमाय यांचा ढेकूळ आमच्या बांधावर, बारमाय
काय नाटकं करतोय आणि काय हो.
तुम्ही हो का असं केलं ना, तुम्ही असं केलं ना बांधभाव की मजा बघत असते बरं का.
आमचा ढेकूळ. आम्ही तरी कवर मध्ये सहन करायचं.
तुम्हाला खोटं सांगत नाही. भांडणं कशाला कर यायला.
बघू दे ना, मी त्यामुळेच पैलवान केलाय. हा
नको बाया बाया कोणाची जिरली माहिती आम्हाला चांगलं.
अरे तू बायको का लोकाला हाणाय गेली का?
लोकांच्या खोडी जिरवायसाठीच केलाय.
त्योक त्योक काय तू
तेच म्हणलं
हा आणि माझी तर लय खोडी जिरवी, तुला नाही माहिती, लय बेकार खेळ.
भांडणं लावात देतोय. इथं काढायचा विषय का वहिनी?
हं.
नका टेन्शन घेऊ, घ्या बांध मोजून उद्या बिद्या ते पंच आल्या
सांगा त्याला समजून
मग जितकं काय
बरं का.
दलिंदर वाहनाचं.
तो तो बघा, मी फोन करेन ना, मी फोन करीन फोन करीन.
ओ वहिनी कशा ए नको नको गप.
अरे बॅलन्सच नाही त्यात, मागाशी संपलाय.
आणि मग फोन कसं करायला मग?
हेच करावं लागतंय लोकांना. तोंड नाही रेटलं की लगेच ढुंगान रेटायचं असतं, तुला नाही कळत. त्याच्याशिवाय लोक बी सुधरत नाहीत.
बरं आहे धंदा
माया बांधा होक होक ती म्हणते तिचा बांध इथं अख्खच गावात मी इथं आणून टाकीतो आणि बघू
तसलं ना रे भाऊ, वादाला काय करू पुन्हा मिटता मिटाना तुमची भांडणं.
कोण मर्डर होऊन दी सुट्टी येणार नाही.
हं. तुझा की मग तिच्या अंगावर जाऊ जाऊ.
कोण मी मला काय मार खायचा आहे काय ते अंगावर जाऊ येडा बेडा दिसलो काय मी तुला?
काय तुमच्या लोकांची भांडणं बुवा मध्ये गरीबाला मारा नाही. मला खाल्लंय तुझ्या बायकोनी.
तुला कोणी आवाज न दिलं तर काय?
अरे पण तुझ्या बायकोनी तुझ्या
नाही तुला कोणी आवाज तुला कोणी आवाज न दिलं तर काय? तुला आवाज न दिलं तर कोणी?
आता कालवा मिटवा रानडुकरांचा.
कोण आम्ही रान डोकर इथं
मला वाटलं जवारी शिरली का काय, त्याच्यामुळे आलो तुम्ही. ही तर तुझ्या बायकोने त्याच्या बायकोने हाणलंय मला.
टेन्शन. माझ्या बायकोचं नाव घेऊ नको.
तिनेच हाणल्याची पाडी.
तुझ्या अंगाला तुझ्यावर लगेच केस नाही, लगेच केस.
नाही का मी चेष्टा केली, मी चेष्टा केली. बायको एक नंबर आहे तुझी.
हा मग तुला आता सांगितलंय तुम्हाला नाही रेटलं की
कशाला ही राजश्री वहिनीलाच कळत नाही काय. हा कळालं. जा, जा बाबा, जा. तुझ्या बायकोला का अजून बदाम घाल बुवा, जा दमली असेल.
अरे त्यामुळे तर सगळं माझं चलत आहे त्याच्यावरच.
हं, जा जा, लय हुशार आहे तुझा.
दुसऱ्याची हवस पेटते आणि माझी पेटती. तुला काय माहिती हा?
पण बायल्यांची भांडणं लावून दे, तुला लाज वाटते का?
दिसन तुला तुझ्या आल्यावर असा बायाने गुदा घातलाय पण कुठं इथं लागत कुंकड दुखतोय तीच कळा नाही. इच्छा होय लाईनी आता मला गुदा आणलाय होय. मी बघतो ना काय आणायचे ते आता.